रसिको नमस्कार. आषाढ महिना आणि Meghdoot हे समीकरण आणि त्याबरोबर एक महत्त्वाचं नाव म्हणजे kalidas. कालिदासांनी सप्तकलाकृतींची निर्मिती केली. 2 महाकाव्य, 2 खंडकाव्य आणि 3 नाटकं एवढी साहित्य संपदा त्यांच्या नावावर आज आहे. याच साहित्यकृतींपैकी 2 अप्रतिम आणि अजरामर असलेल्या कलाकृती म्हणजे खंडकाव्याच्या स्वरूपात असलेल्या Rutusanharam आणि Meghadutam ही 2 काव्य. Meghadutam आणि आषाढ महिना हे समीकरण आपल्याला माहिती आहे, त्याबद्दल अधिक बोलण्यापेक्षा Rutusanharam ही सुद्धा एक अप्रतिम अशी कलाकृती आहे. ऋतूंच्या आगमनाने निसर्गामध्ये होणारे बदल शब्दाच्या माध्यमातून आपल्या मनापर्यंत कसे थेट पोहोचतात याच्यासाठी आणि निसर्गामध्ये असलेल्या मेघाचा प्रवास यक्षनगरीपर्यंत पोहोचतो कसा हे जाणून घेण्यासाठी आपल्याला Meghadutam आणि Rutusanharam या 2 काव्यांचं वाचन किंवा त्याचा अभ्यास करणं क्रमप्राप्त आहे. ही सुंदर अनुभूती आपल्याला या 2 खंडकाव्यांमधून प्राप्त होताना दिसते.